नमस्कार मंडळी, तर आपल्या कोकणात प्रथा असते की दरवर्षी जागेची राखण द्यायची असते. तशीच आज आम्ही राखण देणार आहोत. तर चला बघूया. ग काय घातलं?
कमळ.
तर सगळ्यात पहिले मस्तपैकी चूल मांडून आग घातली आणि भाजलेलं वाटप काढायची तयारी सुरू केली. नंतर सोलकढीसाठी नारळ फोडला, किसला आणि तोपर्यंत चिकनला फोडणी घालून घेतली. मस्त असा तेलात कांदा भाजला आणि त्याच्यात मसाला टाकला. मस्तपैकी मिक्स केलं आणि त्यात चिकनचे पीस टाकले. नंतर ह्यात पाणी घालून झाकून ठेवलं शिजायसाठी. तोपर्यंत सोलकढी करायला घेतली. मस्त असं मिक्सरमध्ये खोबरं, आलं आणि लसूण टाकलं आणि मिक्सर गरगरवला.
Three, two, six, six, one, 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 one.
सगळं मिक्सरला लावलं आणि सोलकढीसाठी खोबऱ्याचा रस घट्ट असा पिळून घेतला. आज हे सगळं करताना मी एकटी नव्हती, तर दिवसभर मैत्री माझ्यासोबत होती एंटरटेन करत.
नानू मम्मी, नानू मम्मी, पिची बंगडी, पिची बंगडी.
हे कोणतं?
हे लाबू बुक लाबू.
नंतर सोलकढीमध्ये मिरची कापून टाकली आणि थोडीशी कोकम टाकली. तरी पण हिची मस्ती काही थांबत नव्हती. आणि आपण थोडंसं हे पण टाकूया, आगळ. दे मीठ टाकूया. दे इथे. नाही झालं, आता जाऊया आपण खाली, बाहेर जाऊया.
बोलते.
व- ए, ए, अगं वरती चढू नको, वन्या! अगं! तुला सांग. पूर्ण आगळाची बॉटल तिने बेसिन मध्ये टाकली. टोपभर सोलकढी रेडी आहे. सोलकढी तर रेडी झाली आणि चिकन पण मस्त शिजून आलं होतं. तोपर्यंत वाडी दाखवायची होती म्हणून वाडी काढून घेतली आणि जागेत जाऊन वाडी दाखवून आलो. त्यानंतर सगळीजणं जेवायला बसली. आलेल्या सगळ्या पाहुण्यांचं जेवण झाल्यावर आम्ही पण घरातली सगळी जेवायला बसलो आणि मी आणि वहिनी फक्त व्हेज खाणार होतो, त्यामुळे आम्ही बाहेरून मागवलं होतं. काय जेवते वहिनी?
हे बघ, फ्राईड राईस.
सो येस गाईज, हेच होतं आजच्या व्हिडिओसाठी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. तब तक के लिए बाय बाय.